नमस्कार मंडळी, पाहू शकताय ही मोठ्या मापाची गाय आहे. यांनी ह्या गायीला एक इथलाच वस्तीचा एक काजळी खिल्लार वळू भरवला, कोसा खिल्लार वळू भरवला होता. त्याचा 9 महिन्याचा खोंड आहे त्या गाईचा आणि पुन्हा 6 महिन्याची गाय गाभण आहे. तो खोंड घरी ठेवणार आहे का देणार आहे? देणार आहे. इकडे आहे की. आणि ही एवढ्या मोठ्या मापाची गाय आहे, ह्या गायीला सुद्धा 6 महिन्याची गाभ आहे म्हणतात. तर ह्या गायीला आपण जे निमसाखरचे महारनवर यांची जी मुलाखत घेतली खिल्लार वळूची, गायला भरवायला घरपोच सेवा करतात, तर मालकांचं सांगणं आहे की ते महारनवरांचा वळू भरलेला आहे, 6 महिन्याची गाय गाभ आहे आणि त्यांनी घरी येऊन गाय भरून गेलेले होते. गाय बघू शकता किती मोठ्या मापाची गाय आहे. मालक, गाय दूध देते का वासरू? गाय शांत आहे, एका दाव्यावर गाय आहे आणि मोठ्या मापाची गाय आहे. किती दूध देते वासरू पिऊन?
वासरू पण आम्ही 2 काढतो.
म्हणजे
6 लिटर दूध.
म्हणजे सकाळी 2, संध्याकाळी 2 लिटर.
सकाळी 3, संध्याकाळी 3.
सकाळी 3, संध्याकाळी 3 लिटर देते.
हां.
परंतु वासरासाठी सोडून तुम्ही सकाळी 2, संध्याकाळी 2 काढताय.
हां.
किती वेताला गाभ आहे आता?
आता तिसऱ्या येताला.
तिसऱ्या येताला गाभ आहे. नाव सांगा.
गोविंद रामनाथ शिंदे.
गोविंद रामनाथ शिंदे. गाव?
सराफवाडी,
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर सांगा.
74 99 31 91 68.
पुन्हा एकदा सांगा.
74 99 31 91 68.
खोंड द्यायचा आहे गिरायक आलं तर कितीपर्यंत द्यायचं आहे?
25
25पर्यंत खोंड द्यायचा आहे. मगाशी जो मित्रांनो दाखवला घराच्या मागचा खोंड, ह्या मोठ्या मापाच्या गाईचा खोंड आहे. तर 9 महिन्याचा खोंड आहे. मालकांचं म्हणणं आहे गिरायक आलं तर 25पर्यंत द्यायचा. गाई सकाळी 3 संध्याकाळी 3 देते, दूध देते त्यांचं म्हणणं आहे. परंतु वासरासाठी ते सकाळी 2 संध्याकाळी 2 काढतात.
रस्त्याच्या कडेला मोठ्या मापाची गाय दिसली म्हणून मालकांना विनंती करून मालकांना बोलावून घेऊन आपण व्हिडिओ बनवतोय. इथं पाहू शकताय ह्या मोठ्या मापाचं. कुणाचा ओळू भरला होता ह्या खोंडाच्या वेळेस?
ही वस्तीतलाच होता.
वस्तीतला कोणाचं तरी नाव मालकांचं?
रणजित शिंदे.
रणजित शिंदेचा होता.
हां.
कसला काजळी खिल्लार होता कोसा?
कोचा केला होता.
कोसा खिल्लार. रेसचा होता काय?
रेसचा होता.
रेसचा होता म्हणून भरवला तो.
बरोबर.
चांगला रेसला पळत होता का?
हो.
रेसचा होता म्हणून वस्तीचाच भावकीतला भरवलं होतं ह्यांनी. तर हा 9 महिन्याचा खोंड आहे. आता मालकांचं म्हणणं आहे पैसे आले तर द्यायचा, 25,000 पर्यंत जर आले तर द्यायचा, असं मालकांची अपेक्षा आहे. पाहू शकता त्यांच्याकडे दुसरे बी दोन शेतीकामासाठीचे बैल आहेत. आवड आहे म्हणून सांभाळलेले आहेत मालकांनी पण. आपल्याला एक रोडच्या कडेला मोठ्या मापाची एक खिल्लार गाय दिसली म्हणून आपण आवर्जून व्हिडिओ केला. पहा, जे आवडीचे आहेत ते आवर्जून म्हणजे काजळी खिल्लार वळू भरवत आहेत. आता आपण थोड्या वेळापूर्वी जो खोंडाचा व्हिडिओ बनवला खरा त्यांच्या, तो पण खोंड मारनवर यांच्या काजळी खिल्लार वळूचाच खोंड आहे. सुंदर देखणा खोंड पडलेला आहे काजळी खिल्लार. ती पण गाय दुधाची आहे, परंतु मावशींनी सांगितलं खोंड झाला आहे, त्याच्यामुळं आम्ही सकाळी एक तांब्या संध्याकाळी एक तांब्या काढतोय. ही घरचीच गाय होती का पाहुण्याच्यात आणली का विकत बाहेर आणली?
सांभाळाय दिली.
कुणी सांभाळाय दिलेली?
निर्वांगीत आणली.
पाहुण्यांनी सांभाळाय दिली का? मोठीच गाय दिली का?
मोठीच. खोंड होता खाली.
खाली खोंड होता.
खोंड विकला.
असं होय. पाहुण्याच्या नात्याने दिली ती सांभाळायला का विकत दिली ती?
हो, सांभाळा दिली. सांभाळा दिली.
सांभाळाय अशी दिली ती, पैसे बिशे काय दिले नाही?
हो, सांभाळा तशी दिली. काय नाही, काय नाही.
यांच्या पाहुण्यांनी निर्वांगीतून यांना सांभाळाय गाय दिली ती, पैसे वगैरे काय दिले नाही. हो का? आणि ह्यांच्या घरी आता एक खोंड झालेला आहे, आता दुसऱ्या येताला गाब आहे. धन्यवाद मालक वेळ दिल्याबद्दल.